राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त आज कार्यालयात विविध कार्यक्रमांनी हा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वर्धापन दिनापूर्वी सुरुवातीला कार्यालयाचा परिसर हा रांगोळ्या, पक्षध्वज, केळीचे खांब, फुलाच्या माळा याने सुशोभित करण्यात आलेला होता. तसेच जनजागृतीसाठी आकाशवाणी चौकात असलेल्या सर्कलच्या चारही बाजूने पक्षाचे ध्वज लावून जनजागृती करण्यात आली. राष्ट्रवादी पक्ष कार्यालयात सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी या कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. जिल्हा सरचिटणीस YS Mahajan sir यांनी सर्व उपस्थितांचे वर्धापन दिनानिमित्त हार्दिक स्वागत केले व वंदे मातरम गीताने कार्यक्रमाची सुरुवात करून माननीय विकास पवार, जिल्ह्याचे समन्वयक यांच्या शुभ हस्ते पक्षध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. त्यावेळी सर्वांनी ध्वजास सलामी देऊन ध्वजगीत म्हटले व शेवटी राष्ट्रगीत होऊन घोषणा देण्यात आल्या. त्यावेळी वर्धापन दिनानिमित्त नागरिकांमध्ये जनजागृती निर्माण व्हावी म्हणून टू व्हीलर व फोर व्हीलरवर व मोबाईल यांच्यावर माननीय शरद पवार यांच्या प्रतिमासहित वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा असे आशयाचे स्टिकर लावण्यात आले. त्यावेळी रस्त्यावर जाणाऱ्या येणाऱ्या व पक्षाचे कार्यकर्ते यांच्या टू व्हीलर, फोर व्हीलर व मोबाईल इतरवर स्टिकर चिटकवण्याचा कार्यक्रम मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. तसेच ज्या ठिकाणी सर्कलमध्ये पक्षध्वज लावलेले होते त्या ठिकाणी वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देण्यासाठी आकाशात तिरंगा रंगाचे बलून, फुगे सोडण्यात येऊन वर्धापन दिनाच्या शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. सर्व मान्यवर पक्ष कार्यालयात एकत्र येऊन त्यांनी त्या ठिकाणी पक्षाला आज 26 वर्ष पूर्ण होत असल्याने पक्षाचे 27व्या वर्षात पदार्पण होत असून या 26 वर्षामध्ये म्हणजे 1999 पासून ते 2025 पर्यंत या कालावधीत पक्षाने केलेल्या सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक इतर कामाचा आढावा घेऊन जिल्हा समन्वयक YS Mahajan sir यांनी मार्गदर्शन केले. त्याचप्रसंगी 26व्या वर्धापन दिनानिमित्त म्हणजे पक्षाच्या स्थापना दिनी सर्वांच्या उपस्थितीत केक वाढवून सर्वांमध्ये पक्षसंदर्भात गोडवा निर्माण व्हावा म्हणून गोड कार्यक्रम करण्यात आला. या सर्व कार्यक्रमाचे नियोजन राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जिल्हा कार्यालयीन सरचिटणीस YS Mahajan sir यांनी आभार म्हणून पक्षाचे नियोजन, आयोजन, सूत्रसंचालन हे कार्यालयीन जिल्हाध्यक्ष YS Mahajan sir यांनी केले. या कार्यक्रमाप्रसंगी राष्ट्रवादीचे जिल्हा समन्वयक विकास पवार, महिला महानगराध्यक्षा मंगला पाटील, जिल्हा सरचिटणीस YS Mahajan sir, जिल्हा महानगराध्यक्ष सामाजिक न्याय विभाग रमेशजी बहारे, माजी महानगर अध्यक्ष अशोक लाडवंजारी, जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक ND Patil, महानगर उपाध्यक्ष सामाजिक न्याय विभाग भाऊराव इंगडे, माजी नगरसेवक सुनील माळी, जिल्हा उपाध्यक्ष जयप्रकाश महाडिक, जिल्हा उपाध्यक्ष मोहन यादव पाटील, जिल्हा उपाध्यक्ष शकील पटेल, महानगर अध्यक्ष अल्पसंख्याक आघाडीचे रिजवान खाटीक, माजी नगरसेवक राजू मोरे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष विद्यार्थी संघटनेचे गौरव वाणी, जिल्हा उपाध्यक्ष सामाजिक न्याय विभागाचे आनंद गोयल, पक्ष संघटक गौतम बिराडे, पक्ष कार्यकर्ते संजय पाटील, अल्पसंख्याक विभागाचे नईम खाटीक, प्रसिद्धी प्रमुख राजू बाविस्कर, संघटन सचिव मतीन सय्यद, अल्पसंख्याक विभागाचे रहीम तडवी, ज्येष्ठ पक्ष कार्यकर्ते दिनेश बदाने, NCPच्या पदाधिकारी ॲडव्होकेट ताईसाहेब, NCPच्या पदाधिकारी माईसाहेब आदींची यावेळी उपस्थिती होती.